कसं आहे की हा जो प्रश्न आहे वन नेशन वन इलेक्शन हा खूप कॉम्प्लिकेटेड आहे आणि त्यामुळे तीन लेवलवर मी तुम्हाला त्याचा ॲनालिसिस करायचा प्रयत्न करतो. एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लेवल, एक पॉलिटिकल लेवल आणि एक कॉन्स्टिट्युशनल लेवल. आता काही प्रश्न जे असतात ते पुन्हा पुन्हा उद्भवतात. उदाहरणार्थ विमेन रिझर्वेशनचा प्रश्न. गुजराल ज्यावेळी पंतप्रधान होते त्यावेळी मी दिल्लीला भाषण द्यायला गेलो होतो. ते पंचवीस वर्षांनी आत्ता झालं आणि ते आता यानंतर दहा वर्षांनी लागू होईल. म्हणजे काळाचा हे बघा किती प्रचंड वेळ जातो ते. वन नेशन वन इलेक्शन तसंच आहे, युनिफॉर्म सिव्हिल कोड आहे, मतदान सगळ्यांना सक्तीचं करावं का, हे प्रश्न चालूच राहतात. आता वन नेशन वन इलेक्शन जे आहे तर ॲडमिनिस्ट्रेटिव्हली बावीस पाच अठराला ज्यावेळी रावत मुख्य निवडणूक आयुक्त होते आणि अरोरा आणि लवासा हे त्यांचे असिस्टंट होते, त्यावेळी त्यांनी नऊ माजी मुख्य आयुक्तांची मीटिंग बोलवली होती. त्यांची नावं सांगतो: गिल, लिंडो, कृष्णमूर्ती, टंडन, कुरेशी, संपत, ब्रह्म, जायदी. आणि या सगळ्यांनी असं सांगितलं, सर्व इलेक्शन कमिशनर्सनी, की एकाच वेळी देशभर निवडणुका घेणं हे प्रॅक्टिकली पण शक्य नाहीये आणि कॉन्स्टिट्युशनली पण शक्य नाहीये. आता याची जी कारणं देत आहेत गव्हर्नमेंट की का आम्ही करतोय असं, तर खर्च वाढतो किंवा शासन यंत्रणेवर ताण पडतो. आता ॲक्च्युली शासन यंत्रणेवर एका वेळी इलेक्शन घेतले तर जास्त ताण पडणार आहे आणि याच्यामुळे आचारसंहिता लागू होते आणि कामं होत नाहीत विकासाची. तर हेही पटण्यासारखं नाही, कारण ती परवानगी इलेक्शन कमिशनकडनं घेता येते. तर ही सगळीच कारणं ही उथळ आहेत थोडीशी. आता पॉलिटिकल लेवलवर मी येतो. आता कोणालाच कॉन्स्टिट्युशनल मेजॉरिटी नाहीये आणि इंदिरा गांधींच्या काळात, राजीव गांधींच्या काळात किंवा काही अंशी मोदींच्या काळात जसं रेटून नेता येत होतं, एकशे चाळीस लोकांना बाहेर काढलं आणि I P C pass करून घेतलं, C R P C pass करून घेतलं, तसं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट टू थर्ड्स मेजॉरिटीची आता पास करणं हे जवळजवळ अशक्य आहे. त्याच्यासाठी टू थर्ड्स मेजॉरिटी लोकसभेत लागते, टू थर्ड्स मेजॉरिटी राज्यसभेत लागते आणि काही बाबतींमध्ये, सगळ्या नाही पण काही बाबतींमध्ये राज्यांचं वन हाफ स्टेट्स, म्हणजे आता अठ्ठावीस आहेत तुम्ही धरलं तर चौदा स्टेट्सचं रॅटिफिकेशन होतं. तर ही संख्या जी आहे ही मिळायची शक्यता मला या वेळी आता या क्षणात तरी दिसत नाही. काय आहे, रामनाथ कोविंद हे राष्ट्रपती असतानाही त्यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं होतं, ते भाषण पंतप्रधानांकडनं लिहून दिलेलं असतं. आत्ताही त्यांची नेमणूक जी झाली आहे ते उघड आहे की ते भाजपच्या बाजूचे आहेत. त्यामुळे ही जे कमिटी आहे याची पारदर्शकता किंवा याची पार्शालिटी इम्पार्शालिटी याच्याबद्दलही शंका निर्माण होऊ शकते. आता सगळ्यात महत्त्वाच्या शेवटच्या भागाकडे येतो की याची कॉन्स्टिट्युशनल व्हॅलिडिटी टिकेल का नाही टिकेल. तर चोवीस मार्च एकोणीसशे त्र्याहत्तरला केशवानंद भारती खटला झाला आणि त्याच्यामध्ये एक फार महत्त्वाचा निर्णय दिला गेला की भारताच्या राज्यघटनेचं बेसिक स्ट्रक्चर घटना दुरुस्ती करून सुद्धा बदलता येणार नाही. आता बेसिक स्ट्रक्चर काय आहे तर त्याच्यामध्ये अनेक निर्णय आहेत सुप्रीम कोर्टाचे. त्याच्यामध्ये फेडरलिझम म्हणजे संघराज्य व्यवस्था, पार्लमेंटरी डेमोक्रेसी, कारण आता जर का हे आत्ता जे करतायत त्याच्यामध्ये आपण प्रेसिडेन्शियल फॉर्मकडे जाण्याची शक्यता दिसते आपल्याला. त्यानंतर राईट टू व्होट, म्हणजे मी एखाद्या व्यक्तीला निवडून दिलं तर पाच वर्ष त्यांनी तिथे राहायला पाहिजे, तुम्ही दोन वर्षात ते बरखास्त करून चालणार नाही, असे अनेक घटनात्मक प्रश्न तिथे निर्माण होतील. आणि तसे जर का झाले तर घटना दुरुस्ती सुद्धा घटनाबाह्य ठरवण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाला आहे. आतापर्यंत उदाहरणार्थ इंदिरा गांधींनी जी घटना दुरुस्ती केली बेचाळीसावी, त्यातला काही भाग सुप्रीम कोर्टाने घटनाबाह्य ठरवला. त्यांनी असं म्हटलं की पार्लमेंटला काहीही बदलता येईल, ते सुप्रीम कोर्टाने सांगितलं नाही, बेसिक स्ट्रक्चर बदलता येणार नाही. दहावा शेड्यूल राजीव गांधींनी केलं, त्यातला काही भाग घटनाबाह्य ठरवला. आणि आता मोदी सरकारनी जे नॅशनल ज्युडिशियल अपॉइंटमेंट्स कमिशन केलं ते पण नव्या नवी घटना दुरुस्ती होती, ती घटना दुरुस्ती संपूर्ण घटनाबाह्य ठरवण्यात आली, कारण त्यामुळे ज्युडिशियल इंडिपेंडन्सचा प्रश्न येत होता. तेव्हा ॲडमिनिस्ट्रेटिव्हली याच्यामध्ये अडचणी आहेत, पॉलिटिकली तर प्रचंड अडचणी आहेत, पण टू थर्ड्स मेजॉरिटी मला तर आत्ता या क्षणाला वाटत नाही त्यांना मिळेल असं. आणि समजा मिळाली घटना दुरुस्ती केली तर पुन्हा सर्वोच्च न्यायालयाचा अडसर तिथे येणारच आहे, ते घटना बाह्य ठरवू शकतात. त्यामुळे याच्यावरती चर्चा करायला काहीच हरकत नाही. लोकशाहीमध्ये चर्चा हा तर आत्मा आहे लोकशाहीचा, तर दोन्ही बाजूंनी याच्यावर चर्चा कराव्या, एकतर्फी विचार करू नये. म्हणजे हल्ली मला जे दिसतं की मोदींनी काही मांडलं की मोदींच्या बाजूचे कसं ते सगळं बरोबर आहे सांगतात आणि त्यांच्या विरुद्ध म्हणतात सगळं कसं चुकीचं आहे, असा विचार न करता आपण भारताच्या लोकशाहीचा, भारताच्या राज्यघटनेचा आणि आपला देश कसा मोठा होईल याचा विचार करून, दोन्ही बाजूनी विचार करून याच्यावरचा निर्णय घ्यावा, एकतर्फी निर्णय घेऊ नये असं मला वाटतं. पण हे जे वन नेशन वन इलेक्शन जे आहे हे मात्र माझ्या मते भारताच्या लोकशाहीला पोषक नाही.